हाय फ्रेंड्स, आज आपण कांद्याच्या पातीचा छान असा उपयोग, छान अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण कांद्याची पात चिरून घेतली आणि त्याचा जो पांढरा भाग होता तो पण घेतला आहे. त्यानंतर आपण खायचा सोडा टाकला आहे, हिंग टाकला आहे. हिंग पचनासाठी चांगलं असतं आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आपण. खूप सुंदर रेसिपी आहे मैत्रिणींनो. मुलं कांद्याची पात खायचं म्हटलं की मोठी माणसं पण खायला नको म्हणतात. अशा प्रकारे करून बघा, खूपच आवडेल. त्यानंतर आपण लाल तिखट टाकलं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची कट करून टाकायची असेल तर ती तुम्ही कट करून टाकू शकता. आमच्याकडे नाही आवडत, मग जास्त करून लाल मिरची पावडरचाच उपयोग केला जातो. त्यानंतर आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. ह्यामध्ये ज्या प्रमाणात मावेल त्या प्रमाणात घ्यायचं आहे. वाटीचं चमच्याचं प्रमाण काही नाही. मी 1 चमचा घेतले तांदळाचं पीठ आणि 2 चमचे आपण बेसन पीठ घेतलं आहे. हरभरा डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ म्हणतात त्याला. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर कुरकुरीत होतात. कांद्याची पात खायचं म्हटलं की सगळ्यांची तोंड वाकडी होतात. मग अशा प्रकारे तुम्ही करून त्यांना घालू शकता. हे बघा, आपण थोडंसं पाणी घालून असं घट्टसर मिश्रण तयार केलं. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अगोदर छान गरम करून घेतलं आणि तुम्हाला ज्या आकाराची भजी हवी आहे त्या आकाराची तुम्ही भजी करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका किंवा पळवू नका. तुम्ही जर व्यवस्थित पाहिला तर तुम्हाला व्यवस्थित रेसिपी समजेल कशी बनवली आहे. छान असे आपण मीडियम म्हणजे मध्यम आकाराची भजी आपण करून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला माझ्या ज्या सोप्या, चविष्ट आणि स्वादिष्ट अशा रेसिपी पाहायला लगेच मिळेल, नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही त्याचा आनंद घ्याल. माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहतात मैत्रिणींनो ती कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहतात. छान छान कमेंट करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. फ्रेंड्स, लाईक आणि कमेंट्स करायला पैसे लागत नाही, त्यामुळं छान छान असं लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा. तुम्हाला जर काही यामध्ये वेगळं वाटलं तर ते पण तुम्ही सुचवू शकता, यामध्ये काही बदल हवा असेल तर. आणि माझ्याकडून तुम्हाला कुठली रेसिपी हवी आहे ते पण तुम्ही कमेंट्सद्वारे कळवू शकता. मला 2 जणांनी केली आहे रिक्वायर की ही रेसिपी बनवा, पण ती रेसिपी बनवायला वेळच पण मिळाला नाही, पण मी अवश्य बनवणार आहे.
खूप छान आपण अशा आलटीपलटी करून घेणार आहोत, मध्यम आचेवर करून घेणार आहोत भजी. आपण भजी बनवतोय कांद्याच्या पातीची. मी तुम्हाला सांगायला विसरले खरं करण्याच्या नादामध्ये. खूप छान अशी पलटी करून घेणार आहोत आणि मध्यम गॅसवर आपण ही छान अशी कुरकुरीत करून घेणार आहोत, कारण जर तुम्ही मोठा गॅस केला तर ती बाहेरनं करपतील आणि आतमध्ये कच्ची राहतील. व्यवस्थित मध्यम गॅसवर आपण छान अशा अलटीपलटी करून घेऊन तळणार आहोत. खूप सुंदर चवीला भन्नाट आणि क्रिस्पी भजी होतात. तुम्ही रेसिपी करायची आहे आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमच्या कमेंट्सने खरंच खूप प्रोत्साहन मिळतं आणि पुढची रेसिपी करायला खूप उत्साह तयार होतो. हे बघा, अशा प्रकारे आपण छान कुरकुरीत खमंग स्वादिष्ट, हे बघा किती सुंदर झाली आहेत कुरकुरीत अशी. मी दुसरी पण बॅच तुम्हाला दाखवते, बघा खूप सुंदर होत आहेत. करून बघा मैत्रिणींनो, क्रिस्पी क्रिस्पी. न कांद्याची पात न खाणारे सुद्धा बघा आवडीने खातील आणि त्यांना भजी खाताना कळणार पण नाही की आपण कशाची भजी खातोय. एवढी सुंदर होतात आणि क्रिस्पी होतात. कारण कांद्याची पातमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला पोटॅशियम मिळतं, जी आपली रक्ताची पातळी आहे ती व्यवस्थित होते. खराब कोलेस्ट्रॉल त्यामुळे कमी प्रमाण होतं आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची निर्मिती या कांद्याच्या पातीमधून होते. त्यामुळे ती अवश्य बनवून खा. भाजी खात नाही तुम्ही अशा प्रकारे कांद्याच्या पातीचे वेगवेगळे प्रकार करून घरातल्यांना, लहानांपासून मोठ्यांना खाऊ घालू शकता. बघा किती सुंदर झाली आहेत. अशा प्रकारे मी सर्व भजी करून घेतली आहेत. ही भजी तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर तर अप्रतिम लागतील, चटणीबरोबर पण छान लागतील. तुम्हाला ज्याबरोबर आवडेल त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. एवढी स्वादिष्ट आणि क्रिस्पी क्रिस्पी क्रंची क्रंची अशी कांद्याच्या पातीची भजी ही रेसिपी मैत्रिणींनो आणली आहे. चला तर मग पटापट पटापट लाईक करा. स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्या. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा आणि छान छान कमेंट करा. लाईक करायला अजिबात विसरू नये. सर्वांचे मनापासून धन्यवाद.